पण सांगितलं. आज फक्त मात्र आजाराबद्दल. प्रथम पहिल्यांदा पोट साफ व्हायसाठी आपण मागं पण सांगितलं होतं, पण एक दादांनी सकाळी विचारलं का आपला गुळ, लसूण आणि ओवा हा प्रसाद पोट साफ व्हायसाठी कसा घ्यायचा, लक्षपूर्वक आहे का? तो प्रसाद विधी करून दिला. माता भगिनींसाठी विषम संख्येमध्ये, विषम म्हणजे त्याला जोड नाही, 3 एकला जोड नाही, 1 3 5 7 9 11 13 अशा पद्धतीनं मात्र विषम संख्येमध्ये, भाऊदादांनी सम संख्येमध्ये 2 4 6 8 10 12 14 16 अशा सम संख्येमध्ये गुळामध्ये ओवा एकत्र करून घ्यायचा, ओवा आणि गुळ आणि ओवा लसणाच्या पाकळ्या चावून चावून खायच्या, त्यानंतर गुळ पण त्याच्यावरून खायचा. असं जेवणाच्या अगोदर 2 तास जेवणाच्या अगोदर आणि सायंकाळी 5:30 नंतर सूर्योदय मावळाच्या टायमाला असं 4-5-6 दिवस तुम्ही केलं तर पोट साफ होईल. पोट साफ झालं तर हर प्रकारची बिमारी तुमची जाईल. त्याच्यासाठी पुन्हा एक विधी सांगितलं तर पोट साफ होण्यासाठी 1 ग्लास दूध आणि 1 ग्लास पाणी ते दोन्ही एकत्र करून लस्सी बनवल्यासारखं खालवर करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडीशी विभूती टाकायची नेहमी जेवणाच्या 2 तास अगोदर. आणि सायंकाळी बी 5:30च्या दरम्यान, म्हणजे आपलं 7ला तर नाही पण 8 वाजायच्या नंतर जेवण होतं ना, तोपर्यंत त्याच्या अगोदर सगळे आजार म्हणजे शारीरिक स्वास्थ्याबद्दल काल आपण तुम्हाला सांगितलं कावीळ हा प्रकार नाही, पण पोट साफ झालं नाही तर हर प्रकारचे आजार उद्भवणार, हातापायाचा गळाटा होणार, तरतरी राहणार नाही, तरतरी म्हणजे उत्साह. आणि कधी कधी काय होतं, गोळ्या घेतल्यानंतर सुद्धा असं होतं बरं, गोळ्या घेणाऱ्यांनी गोळ्या घेतल्या का गोळ्या घेऊन काय करावं लागतं, डॉक्टर साहेब सांगतात जेवण करा, गोळी घ्या आणि झोपून राहा. झोपून राहा म्हणजे आराम करा. जेवण करा, गोळी घ्या आणि आराम करा.
ते काय असे म्हणले का हो, जेवण करा, गोळी घ्या, पावडं घेऊन पाणी भरायला जा, कामाला जा. मग असंच सवय लागून जाते, ती झोपायची सवय लागून जाते, है ना ना, सवय लागून जाते. मग एखाद्या दिवस मात्र त्या वेळेला आपण जर विश्रांती नाही घेतली, झोपलं नाही ना, त्या टायमाला आपल्याला उत्साह राहत नाही कामामध्ये. आपण तर मा काहीतरी बिघडलं बरं का, आता माझी तब्येत बिघडली आणि गोळी घेतली नाही ना, तर त्या टायमाला सुद्धा असं वाटतं का बा काहीतरी बिघडलं बा. पण गोळीची पण सवय पडून जाते. पण तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे, तुमच्या गोळ्या जर सोडायच्या असेल तर प्रयोग करून पहा, 1 महिन्याचा प्रयोग आहे. पण कायमच्याच गोळ्या घेत राहिल्या ना तर ठिसूळ बनून जातं एकदम हाड. तब्येत बिब्येत होती पण कामात नाही. मग घरचे माणसं म्हणते एवढी तब्येत असून काय झालं कामाला, चालेल आता तब्येत आहे. आणि कधी कधी तब्येत असली का लोक म्हणते एवढी तब्येत असली काला काय दुखन, मग कामाच्या धाकानं नाटकं करते, झाले भांडणं घरामध्ये. कारण तर त्याच्याकरता एक सकाळी एक गोळी, संध्याकाळी एक गोळी, दुपारी गोळी, पचनक्रिया करायची वेगळी, रक्त पातळ व्हायची वेगळीच, झोप यायची वेगळी, पाठीची वेगळी, मणक्याची वेगळी, साखरेची वेगळीच. तुमच्या फक्त किती एकाठी 2 2 4 4 जरी गोळ्या असल्या, 4 4 4 4 गोळ्या जरी एकखटी असल्या तर मग थोडासा कालावधी जास्त लागेल. आणि एक गोळी असली तर कालावधी लक्ष प्रयोग ऐका, एक हप्ताभर फक्त 7 दिवस एक चतकूर, चतकूर माहिती ना तुम्हाला, एका भाकरीचे 4 भाग, एक चतकूर भाग कट करायचा, फक्त 3 चतकूरच घ्यायचं, भाकर नाही बरं का, नाही तर तुम्हाला भाकरीचे चतकूर, भाकरीचे 4 भाग सांगितले, प्रयोग करणार आणि भाकर तुटून जाणार, मग बाबाला सांगायला येणार. गोळीचा एक चतकूर भाग कट करायचा, फक्त 3 चतकूर घ्यायचा, 7 दिवस. पुन्हा 8व्या दिवसापासून दुसरा चतकूर भाग कट करायचा, फक्त अर्धाच भाग घ्यायचा, 7 दिवस. पुन्हा तिसऱ्या हप्त्यामध्ये पुन्हा 3 चतकूर भाग कट करायचा, फक्त चतकुरच घ्यायचा.
आणि चौथ्या हप्त्यामध्ये तो चतकुरपण भाग कट करून टाकायचा. आणि त्रास झाला का फक्त विभूती घ्यायची आणि देवाच्या नावाचा जप करायचं. तुम्ही जे अनुष्ठानात केला त्या मंत्राचा जप करायचं. हे बोट पाण्यात बुडून गुरुमंत्राचा जप करून चिंतन करून ते पाणी प्यायचं. पण तिथं एक शास्त्र आहे, जेव्हा पाणी मंत्रवलेलं तुम्ही पिताना त्या टायमाला ते पाणी असं घोट घोट नाही प्यायचं चहासारखं. एकदा तोंडाला लावलं तर पुन्हा काढायचंच नाही, अशा पद्धतीनं प्यायचं. शारीरिक स्वास्थ्य लाभ. म्हणून अशा पद्धतीनं गोळीचा प्रयोग करा, गोळी सोडायचं. आता इथं तसं आहे, दोन्ही विविधी करत राहिले ना तुम्ही, नेमका आराम वाटतो कशानं आणि त्रास होतो कशानं हेच कळणार नाही. म्हणून याकरिता मात्र या पद्धतीनं प्रथम पहिल्यांदा हे सांगितलं. तर तुमचे काय काय त्रास होतो हे काय माहीत नाही, पण आम्हाला जेवढं माहिती तेवढं सांगतो तुम्हाला. डोळ्याचे आजार, डोळे दुखणं. आता डोळ्यासाठी साधा साधा उपाय आहे, आपण दिलेली विभूती, ती विभूती रात्री झोपायच्या टायमाला तोंडात टाकून घ्यायची. सकाळी उठल्या उठल्या कोणाचं तोंड न पाहताना आपल्या तोंडातल्या थुक्यानंच मात्र ते डोळे चोळायचे. बाहेर लाटिंगला गेलं तर तो वल्ला हात मात्र डोळ्यांना लावीत जायचं. कधी याच्यातून नाही तर घरी बनवलेलं गावठी तूप आणि मध झाडावरचं हे विधी करून देतो आम्ही. गावठी गोमातेचं गोमित्राने डोळे धुत जायचे. एक चमचा मध आणि एक अर्धा चमचा तूप एकत्र करून घ्यायचं. गोमूत्राने डोळे धुतले का ते दोन दोन थेंब मात्र डोळ्यामध्ये सोडायचे झोपायच्या टायमाला. कधी कधी आपल्या शरीर रचनेवरून अर्धा चमच्यामधून एक चमचा तूप असे लागू होत नाही, तर एक चमच्यामधून अर्धा चमचा तूप घ्यायचं, असं पण उलट सुलट करून पाहायचं. दुसरा विधी आहे, थोडंसं असं गोमित्र विधी करून दिलं, ते कानात टाकलं दिवसा, संध्याकाळच्या टायमाला हे कानातलं मळ काढून आणि या डोळ्यामध्ये अंजन म्हणून टाकायचं. हे कानातलं मळ या डोळ्यामध्ये अंजन म्हणून टाकायचं, तरी शारीरिक स्वास्थ्य लाभतं.